या.
हे त्यांच्या सुनबाई आहेत आपल्या.
नमस्ते दादा, रोहित भैया, वटकर भैया, तीन वेळा कमळ मिळेल ना? चल. दादा, रोहित भैया आणि वटकर वहिनी असं तीन वेळा. कुठलं चिन्ह आहे?
ऍक्च्युली माझा नंबर कोणालाच नाही.
दादा, रोहित, वटकर वहिनी, तीन वेळा कमळ. रेकॉर्ड ब्रेक केलं पाहिजे काय? नेत्यांचे चिरंजीव उभे आहेत नगराध्यक्ष पदाला, रोहित आणि हो, म्हणूनच म्हणलं रडल्या होत्या फार. तीन वेळा कमळ मिळेल ना आशीर्वाद? आणि तुम्ही सगळ्यांना सांगायचं, नेत्यांचं सगळ्यांना सांगायचं. हा.
बाहेर पाया पडा.
चला, येऊ का? वाढवा आणि मत.
आता मुलीचं वाढ नाही, आता ते देते ना. आता तर तीन आहेत आमचे.
तीन कमळ, तिन्ही वेळा कमळ हा?
आणि म्हणजे एका मिस्त्रीलाच नाही ना.
एका मशीन मध्ये दोन नंबरला, दुसऱ्या मशीन मध्ये
जिथं कमळ दिसेल ते मारा.
नंबर नाही काढला तर कमळाचं चिन्ह दिसतं, कमळाचं चिन्ह दाबा.
असं कमळ दिसलं ना, दाबायचं तीन वेळा.
पुढे यायचं.
आपले संसद दादा आणि रोहित भैया. वटकर, वटकर वहिनी. हे कमळ बघायचं आणि मतदान करायचं.
आपण आता असं जाऊ आणि असं येऊ.
येऊ का?
मध्ये घाल नको, सरळ असं घे बाहेर. परत आत.
बघा, दादा उभे आहेत, रोहित भैया आणि वटकर, असं तीन वेळा कमळ हा.
घरात सांगा सगळ्यांना.
नमस्कार, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये वहिनी साहेब तुमचं स्वागत आहे. आज अ, दादांच्या प्रचारात तुम्ही मलटणमध्ये प्रत्येक घरोघरी अ, पदयात्रा काढताय, प्रत्येक मतदाराला भेटताय, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
प्रतिसाद एकदम उत्तम आहे. मलठण दादांचा आणि दादा मलठणचे आहेत, त्यामुळे सांगायची गरज नाही.
म्हणजे तुम्ही घरातली घरातच प्रचार करताय.
हो हो हो.
आज
म्हणजे मलठण हे दादांचं घर आहे. जसं नेत्यांचं होतं तसं दादांनाही सगळ्यांनी म्हणजे काय म्हणतात ते दत्तक घेतल्यासारखंच मलठण आहे त्यांच्यासाठी.
आज अ, तुम्ही अ, दादांसाठी प्रचार करताय, महिलांचं नेमक्या अपेक्षा तुमच्याकडनं काय आहेत आता?
महिलांच्या अपेक्षा आपण बऱ्यापैकी मलटणचा विकास केलेलाच आहे.
केलेलंच आहे.
भरपूर, म्हणजे आपण इथं ते दहा वर्ष झाले नगरसेवक आहेत, बऱ्यापैकी रस्ते, गटार, पाणी हे पोचलेलंच आहे. तर आता आपल्याला अं, फक्त प्रश्न आहे थोडाफार टॉयलेट आणि आपलं क्रीडांगण आणि आपलं गार्डन.
गार्डन ह्या मूलभूत सुविधावरती आपण अ, प्रचार यंत्रामध्ये भर देत आहे.
ते सुद्धा मंजूर आहेत.
हा, म्हणजे एकंदरीत विकास कामामध्ये तुम्ही पूर्णता इकडे प्राप्त झालेली आहे.
हो हो.
आज नगराध्यक्ष पदासाठी मलटणचा आपण विकास पूर्ण केला म्हणताय, कारण मलटण हे तुमचं कार्यक्षेत्र आहे, जन्मभूमी, कर्तव्य, सगळ्या गोष्टी इथल्या तुम्ही पहिल्यापासून लक्ष दिलेले आहे. पण पूर्ण फलटणसाठी जे दादांनी विजन सांगितलं आणि गोष्टी सांगितल्या, मग त्यामध्ये तुम्ही स्वतः एक गृहिणी म्हणून, दादांचं एक अ, घरातलं एक अ, गृहमंत्री म्हणून तुम्ही दादांसाठी नेमकं क- का- कशा पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचताय?
ऍक्च्युली दादा हे जनतेतच असतात दिवसभर.
हो नाही, गेले पंधरा वर्ष ते रोजच जनतेत आहेत, त्यांचं एक अ, दिनचर्याच आहेत.
त्यांना हो हा दोन्ही दादा हा दोन्ही दादांना सांगावं असं काही लागत नाही, गृहमंत्र्यांच्याकडनं ऐकायची गरज नाही पडत त्यांना.
गरज नाही,
ते स्वतःच एवढे दोघं अं, पूर्ण त्यांनी वाहून घेतलेलं आहे. जसं आमच्या पप्पांनी घेतलेलं आहे हिंदूराव नाईक निंबाळकरांनी, ते बाळकडू दोघांना मिळालेलं आहे.
वाहून घे. ओके. हां हां.
ते त्यांचे शेअर आहेत दोन्ही, त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही पडत. त्यांना गोरगरिबांची जाण आहे, त्यांना इथे राहतात त्यामुळे इथल्या समस्यांची पण जाण आहे, त्यामुळे ते पूर्णपणे त्या समस्या अं, सोडवण्यातच गुंतलेले असतात.
आता तुम्ही अ, मतदारांना सांगताय की कमळाच्या अ, चिन्हावरती, म्हणजे तुमचे रोहित नागरे आहेत आणि जे दोन उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे, हे तिघांवरती आपण कमळाच्या चिन्हावरती शिक्का मारायसाठी सांगतो.
हां, बरोबर.
विशेष जर आपण बघितला तर त्यांनी आज ते धनुष्यबाणाच्या अ, चिन्हावरती आज म्हणजे प्रवेश करणार आहेत. आणि वस्तुस्थिती अशी आहे फलटणमध्ये की अ, दोन्ही महायुतीचे घटक आहेत, बरोबर. मग ह्याचा प्रचारामध्ये तुम्हाला काय इफेक्ट जाणवतोय का?
ॲक्च्युली त्यांनी आत्ता पंधरा दिवसापूर्वीच चिन्ह घेतलेलं आहे.
हो,
आधी आम्ही अ, एकत्रच होतो, त्यामुळे आता ते ठरवतील त्यांचं, आमचं आमचं तर चालू आहे घड्याळ आणि कमळ.
कमळ. जनतेमध्ये महायुतीचेच दोन्ही घटक असल्यामुळं काही संभ्रम अवस्था दिसते का तुम्हाला?
नाही नाही नाही, सगळ्यांचं मत ॲक्च्युली जनतेनेच ठरवलेलं आहे, बदल हवाय.
अजिबात नाही.
पस्तीस वर्ष झालं जनता अक्षरशः हाल सोसते, त्यामुळे जनतेनेच ठरवलंय बदल हवाय. समशेर दादा, रणजित दादा, आमदार सचिन पाटील यांच्या पाठीशी उभं राहायचं.
एकंदरीत अ, तुमच्या अ, हास्यावरनं, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर असं जाणवतं की फलटण काय असावं पुढचं. निश्चितपणे तुम्ही हसताय तसं फलटण सुद्धा हसणार आहे इथून पुढे, असं एक थोडंसं मला वास्तविकता जाणवते, दिसणार आहे.
हो हो, हसरं फलटण मला इथून पुढे असणार आहे.
आणि बर,
स्वच्छ फलटण, सुंदर फलटण आणि रामनगरी काय असते ते इथून पुढे बघायला मिळेल.
तुम्ही महिलांसाठी नेमकं अजून काय सांगाल, म्हणजे तुमचा एक महिलांसाठी संदेश काय असेल?
अं, महिलांसाठी आपण भरपूर योजना राबवणार आहेत.
हं,
रणजित दादांनी ऑलरेडी प्रस्ताव मांडलेले आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडून, आमदारांनी मांडलेले आहेत. त्यामुळं महिलांसाठी जिम आहे, स्विमिंग पूल आहे, अं, परत महिलांसाठी वाचनालय आहे, M P C U P साठी वाचनालय आहे. ज्यांना घरी, ज्या जॉईंट फॅमिलीत असतात त्यांना घरी अभ्यास होत नाही, त्या तिथं वाचनालयात जाऊन अभ्यास करतील.
हं.
पुढच्या शिक्षण म्हणजे वाचनालयापासून जिम, स्विमिंग.